मनमाड शहरात मालवण घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने मोर्चा आंदोलन. नाशिक जिल्ह्यातील मनमाड शहरामध्ये मालवण घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने सरकारच्या विरोधात हाताला काळ्या फिती लावून मनमाड शहरात मोर्चा आंदोलन काढण्यात आले. या प्रसंगी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निवेदन देण्यात आले आहे.
खाली डोकं वर पाय. या भ्रष्टाचार सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या भ्रष्टाचार सरकारचं करायचं काय? भ्रष्टाचार सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
अरे एकनाथ शिंदेच्या बैलाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जय. सम्राट सरसेनापती मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं जय. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या राज्य सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर
अरे मोदी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शहर काँग्रेसचे पदाधिकारी आणि काँग्रेस महाविकास आघाडीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी मुक्ताराम बागुल, मनमाड.